महत्वाची अपडेट समोर येते. आमचं फाटलंय, मनात कुठलीही शंका ठेवू नका असं म्हणत अजित पवार यांनी पुन्हा शरद पवारांसोबत जाणार नसल्याचं स्पष्ट केलंय. शिरूरमध्ये घेतलेल्या सभेत ते बोलत होते. आम्ही परत एकत्र येऊ अशी चर्चा होत असते, मात्र आम्ही परत एकत्र येणार नाही असं अजित पवार म्हणाले. तर आम्ही परत येऊ अशी अजित पवारांना शंका होती का, असा सवाल jitendra awhadांनी यावर उपस्थित केला.
तुम्ही मनामध्ये आता वेगळी भावना आणू नका. आता सरळ सरळ फाटी पडलेली आहे. आपण इकडच्या फाटीला आहे, ते तिकडच्या फाटीला आहे. त्याच्यामुळं काही जण म्हणतात आयला ही कधीतरी एकत्र येतील का रे ही, आयला ह्या ह्यांनीच आमचं निम्मगार होतंय सारखं. आणि मग हळूच दबकत दबकत मला म्हणतं, दादा दादा काही होईल का पुढं, काहीतरी होईल. म्हणजे अजूनही लोकांच्या मनामध्ये तशा प्रकारची शंका आहे. मित्र.
त्यांच्या मनात शंका होती का आम्ही परत येऊ अशी? साहेबांनी तर कधीच ठरवलेलं, मार्ग वेगळे झाले. एकदा तुम्ही जातीयवादी पक्षांबरोबर गेले की तुमचा आणि आमचा संबंधच नाही, संबंधच नाही.